त्याचबरोबर Nana Patole यांनी वक्तव्य केलंय, सवाल उपस्थित केलाय. आधी शपथविधी पत्रिका छापली, नंतर राज्यपालांना प्रस्ताव. मलिदा खाण्यासाठी संगीत खुर्चीचा खेळ सुरू असल्याचं Nana Patole यांनी म्हटलेलं आहे. आधी बहुमताचं पत्र का दिलं नाही असा खोचक सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केलाय. लोकशाही मार्गानं तयार होणारं सरकार नाही, काँग्रेस नेते नाना पटोलेंनी ही टीका केली आहे.
आणि यांच्या सगळ्या थाटबाट कसा कायम राहील याच्यावर हे सरकार काम करताना आपण पाहतोय. आणि त्याच्यामुळे आज तर एक नवीनच झालं की अजूनही राज्यपालाकडे बहुमताचा आकडा घेऊन हे पोहोचले नाहीत आणि इकडे राज्याच्या मुख्य सचिवांनी पत्रिका पण तयार करून टाकली शपथविधीची, मुख्यमंत्र्याचं नाव पण लिहून टाकलं. खऱ्या अर्थानं प्रथा अशी आहे की राज्यपालाकडे हे नावं जातात आणि राज्यपाल जो कोणी नेता असतो त्या बहुमताचा त्यांचं नाव मुख्यमंत्र्यांच्या छापीचं आणि मग तिथून प्रोग्राम सुरू होतं.